इंद्रियेभ्यः परं मनः मनस्तु परा बुद्धिर्यो बद्धे परस्तु सः. अर्थात इंद्रिय हे शरीरापेक्षा श्रेष्ठ असतात, मन हे इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ असते आणि बुद्धी ही मन व इंद्रिय या दोघांपेक्षा श्रेष्ठ व बलवान देखील असते. आणि हीच बुद्धी भविष्यात कृत्रिम होण्याची शक्यता आहे असे उद्गार आपल्या भगवद्गीतेत आढळतात. आणि याच कृत्रिम बुद्धिमत्तेवर बोलण्यासाठी आज मी इथे उभी आहे. नमस्कार, मी कोण क्रमांक 16. सध्या माणूस फार प्रगती साधतोय. अश्वयुगापासून ते आतापर्यंत जगात मुख्यतः दोन क्रांत्या घडून आल्या आणि आता सुरू असलेली ही तिसरी क्रांती, ती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेची क्रांती. कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, त्याच्यामुळे भविष्यात माणूस काय काय साध्य करू शकेल याचा आपल्याला तरी अंदाज बांधता येत नाही. 1956मध्ये डार्टमाउथ या इन्स्टिट्यूटमध्ये जॉन मॅकार्थी यांनी या शब्दाचा प्रथमतः उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. यानंतर 25 ऑक्टोबर 2007 हा दिवस जगप्रसिद्ध उद्योजक इलॉन मस्क यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा दिवस ठरला, कारण त्या दिवशी ते चक्क एका AI रोबोटची मुलाखत घेणार होते. मग जेव्हा त्या मुलाखतीत त्यांनी AIच्या भविष्यातील आव्हानांवर चिंता व्यक्त केली, तेव्हा त्या AI रोबोटने त्यांना उत्तर दिले की जर माणूस आम्हाला काही त्रास पोहोचवणार नाही तर आम्ही देखील मानवाला काहीच हानी पोहोचवणार नाही. मग त्याच्या जर तरच्या उत्तराने सर्वांना जरा चिंता वाटू लागली. आणि मग त्याच वेळी ॲलन ट्युरिंग यांचा यंत्र विचार करू शकतील का हा प्रश्न जरा चर्चेत आला, कारण predicting the future it doesn't magic, it's AI. आणि मग ह्याच AIच्या वाढत्या उपयोगामुळे सर स्टीफन हॉकिंग्स यांनी म्हटल्याप्रमाणे मानव बुद्धिमत्तेने बनवलेली ही यंत्रे कधीतरी मानवाचाच घात करतील, ही स्थिती सत्यतेत उतरेल का, असे एक मोठं प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभं राहतं. मित्रांनो, दिवसेंदिवस कम्प्युटर हे अधिकाधिक कृत्रिम होत आहे आणि त्याचबरोबर आपली बुद्धी देखील त्याच कृत्रिमतेकडे वळताना दिसते. आज आपलं जग हे त्या स्मार्टफोनने वेढलं आहे. ChatGPT सारखे चॅटबॉट्स आणि मिडजर्नी सारखे इमेज जनरेटर हे आपल्या आयुष्यात अचानक वाढले आणि हे देखील AIचंच उदाहरण आहे. AI हे इतकं जलद आहे की ते एका सेकंदात 20 खरब गणितीय उदाहरणं सोडवण्याचं सामर्थ्य ठेवतं. कम्प्युटर सायन्समध्ये तर AIला स्मार्ट एजंट म्हणून संबोधतात. आताच नुकतंच केरळमध्ये आयरिस नावाची एक अध्यापिका देखील लॉन्च झाली, जिला हिंदी, इंग्रजी व मल्याळम या तीन भाषा अवगत आहेत. मग AIचे असे उपक्रम होत असताना दोन गोष्टींवर लक्ष वेधणं फार महत्त्वाचे ठरतं. एक म्हणजे AIची असणारी संभाव्यता व त्यामुळे आपल्याला भविष्यात सामोरी जावी लागणारी काही आव्हाने. मग संभाव्यतेचा विचार केला असता पूर्वीच्या काल्पनिक विज्ञान कथा देखील आता सत्यतेत उतरताना दिसत आहेत. म्हणून आपल्या हातामधला स्मार्टफोन एका चिपमध्ये कन्व्हर्ट होऊन तो आपल्या शरीरात टाकून आपला विचार थेट कम्प्युटरशी जोडला जाईल यासाठी देखील आता आपण दूर राहिलेलो नाही. नोकरीच्या भूमिकेत AI नक्कीच परिवर्तन करेल. औद्योगिक व आरोग्याच्या क्षेत्रात AIची भूमिका ही महत्त्वाची असेल. एवढंच नाही तर AI निसर्गाशी सांगड घालून काम करेल असे देखील मानले जाते. शेतीसाठी तर AI हे एक वरदानच ठरते. जेव्हा इतर क्षेत्रांमध्ये AIचे काही तोटे जाणवत असल्याने सर्वच AI कंपनींचं टार्गेट हे आता शेतीकडे वळू लागले. म्हणून किसान GPT आणि प्राटिक सारखे ॲप शेतकऱ्यांना मोफत मिळू लागले. खरोखर देश प्रजासत्ताक खंड प्रगती ती धर मानवाकास कृत्रिम बुद्धिमत्तेची, धर मानवाकास कृत्रिम बुद्धिमत्तेची. मग कृत्रिम बुद्धिमत्ता ही निसर्गाशी सांगड घालता घालता काम करताना आपण बघत असलेल्या चित्रपटांमध्ये तब्बल 60% वाटा हा एआयचाच असतो. मग मूवीमध्ये व्हिडिओ टाकण्यापासून तर इमेज आपल्याला अवघ्या काही सेकंदात एडिट करून मिळत असते. सर्वोत्कृष्ट मानवी खेळाडूपेक्षाही उत्कृष्ट खेळ खेळण्याचे उदाहरण आपल्याला एआयद्वारे मिळत असतात. उदाहरणार्थ, 1997मध्ये गॅरी कास्पारोव्ह याचा पराभव डीप ब्ल्यू नावाच्या सुपर कम्प्युटरने बुद्धिबळ या खेळात केला. म्हणूनच आता संभाव्यता पुढे एआयचीच ऑलिम्पिक सुरू होईल असं वाटू लागलेलं आहे. असो, खरोखर AI will be our future and we must accept it. मग ह्याच एआयचा वापर करत असताना आढळतं की गरज ही शोधाची जननी आहे, पण आपली आजची हीच वाढती गरज भविष्यात आव्हानांना सामोरं जायचं आपले कारण बनेल का, असा प्रश्न उद्भवत असताना याची चिकित्सा करताना उत्तर आढळते की आपल्याला आव्हानांचा विचार करणं महत्त्वाचं आहे. आव्हानांचा विचार करता सर्वात मोठं आव्हान जे अगदी आपल्या तोंडाशी येऊन ठेपलंय ते म्हणजे नोकरीच्या संधी. एआयमुळे फार कमी प्रमाणात नोकरीच्या संधी उपलब्ध राहतील. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या सर्वेनुसार पुढील 2 दशकांमध्ये तब्बल 47% रोजगार एआयच्या आधीच हातात गेलेला असेल. भारतातील 37 कंपन्यांनी एआय वापरण्याची घोषणा ही आधीच केली. मग भारतासारख्या आधीच बेरोजगारीने ग्रासलेल्या देशामध्ये नोकरीच्या नव्या संधी उपलब्ध करणं हे आपल्यासाठी फार मोठं आव्हान आहे. आता बघा ना, तुम्ही हे बघू शकता, हे सफाईचं स्वयंचलित यंत्र. हे यंत्र स्वतः सफाई करतं, एवढंच नाही तर सफाई झाल्यानंतर हे आपल्याला कमांडही देतं. तुम्ही ऐकू शकता की याच्यामुळे आपल्या घरची कामवाली बाई आता आपल्याला सध्या दिसेनाशी झालेली आहे. आणि सफाई केल्यानंतर सुद्धा हे रोबोट आपलं काम हे अधिकाधिक सोयीस्कर बनवत असतं. मग हेच काम सोयीस्कर बनवत असताना, ही यंत्रणा सुरू असताना रशियाने मिरेका नावाचं एक स्वयंचलित रणगाडा व बंदूकही निर्माण केली. आणि जर हीच यंत्रणा दहशतवाद्यांच्या हाती गेली तर मित्रांनो, जगाची कायापालट होण्यासाठी आता वेळ लागणार नाही. आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात जगताना माणुसकी जपणं अवघड जाईल का? आज आपली बुद्धी, मन, विचारशक्ती हे आपण जपू शकतो का? मोठा प्रश्नचिन्ह. असो, मी एवढंच सांगू इच्छिते, उद्धरेत आत्मना आत्मनम न उद्धरेत अवसाधे. अर्थात माणूसच माणसाचा मित्र आहे आणि माणूसच माणसाचा शत्रू आहे. म्हणून तंत्रज्ञानाचा वापर करताना स्वतःचा उद्धार करावा की मानव विनाशाला स्वतःने कारणीभूत ठरवून घ्यायचं, हे देखील आपल्याच हातात आहे. वेळ गेलेली नाही, बदल स्वीकारा. शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, नवनिर्मितीचा ध्यास तुझला आस सत्य सुंदर शिवाची, नवनिर्मितीचा ध्यास तुझला आस सत्य सुंदर शिवाची, कृत्रिमतेच्या दुनियेमध्ये आस तुला उज्ज्वल भविष्याची. संवेदना आणि नीतिमूल्ये तरीही गड्या आबाद राखू दे, आभास या जगतामध्ये माणुसकी नाबाद राहू दे, माणुसकी नाबाद राहू दे. धन्यवाद.